जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपने मोठा इतिहास रचला आहे. दोन हजार सतराचे सगळे रेकॉर्ड मोडत भाजप पुन्हा एकदा राज्यात नंबर एकचा पक्ष ठरला. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही आकडेवारी जाहीर करताना विरोधकांना जोरदार धक्का दिला आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निकालाचं चित्र जवळपास स्पष्ट झालं असून बहुतेक ठिकाणी महायुतीची सत्ता येणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सिंधुदुर्ग, धाराशिव, सांगली, परभणी आणि सातारा या सात जिल्हा परिषदांमध्ये भाजप नंबर एक वर आहे. रत्नागिरी आणि रायगडमध्ये शिवसेना तर पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक वर आहे. कोल्हापूर आणि लातूरमध्येही महायुती आघाडीवर आहे. दोन हजार सतरा मध्ये भाजपला जिल्हा परिषदांमध्ये एकशे एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. यावेळी आतापर्यंतच्या निकालानुसार भाजपने थेट दोनशे छत्तीस जागा मिळवत जुना रेकॉर्ड मोडला आहे. पंचायत समित्यांमध्येही भाजपने मोठी मजल मारली असून दोन हजार सतरा मध्ये दोनशे चौऱ्याऐंशी जागा असताना यावेळी भाजपने आतापर्यंत चारशे दहा जागा जिंकल्या आहेत. एकशे पंचवीस पंचायत समित्यांपैकी सुमारे पन्नास समित्या भाजपकडे, सव्वीस शिवसेनेकडे, तेवीस राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. उर्वरित काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाकडे मर्यादित समित्या राहतील. एकूण महायुतीने शंभरहून अधिक पंचायत समित्या जिंकल्या असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. या निकालातून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता दिसून येते. नगरपालिका, महापालिका आणि आता जिल्हा परिषद निवडणुकांमधून सरकारच्या कामावर जनतेने शिक्कामोर्तब केल्याचं फडणवीस म्हणाले. भाजप शहर, निमशहर आणि ग्रामीण भागात नंबर एकचा पक्ष ठरल्याचं आता स्पष्ट झालं असून विरोधकांमध्ये इच्छाशक्तीचा अभाव असल्याची टीकाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.